रत्नवार्ता संपादक मी या विषयावर आलेला आहे. जे आपला कैक वर्षापासून जे शिवमंदिर आहे, शिवमंदिरचा जे मोठा गंभीर प्रश्न आहे त्या प्रश्नावर आपण ह्यांच्याशी जाणून घेऊया, यांचे विचार जाणूया आणि ह्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. प्रथमतः यांचं नाव जाणून घेऊया.
माझं नाव सुरेंद्र रामजी पांडे आहे. मी लक्ष्मीनगर येरवडामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून राहतो. तारकेश्वर देवस्थानमध्ये रोज संध्याकाळी साडेसहा वाजता भजन आरतीसाठी जातो. पस्तीस तीस वर्ष झालेले. याच्या अगोदर माझे वडील जायचे. पंच्याण्णव वडील वडील माझे वारले, त्याच्यानंतर मी जायला लागलो. तिथं जात असताना काही दिवसांनी मला असं आढळलं की समीर सदाशिव येरवडेकर हा तिथला पुजारी लय आगाव आहे. त्याच्या आयतीमध्ये कोण राहील, त्याच्या पायाखाली दबून जे राहील त्याला ते रिस्पेक्ट करतो, नाही तर लई त्रास देतो. असंच मला मी भजन करत असताना, जप करत असताना असं मोठ्या मोठ्याने पाट आपटायचा, येऊन शेजारी ताट आपटायचा. त्याच्या तक्रार मी दिलं होतं म्हणून मला त्रास द्यायचा. मग नंतर असं चालत असताना आता ते दोन सहा तारखेला सहा आठ दोन हजार पंचवीसला आपले सागर साठे रोज तीन चार वर्षापासून देवळामध्ये येतात. त्यांना अभिषेक करताना उठ उठ बोलला, तू खालच्या जातीचा आहे, तुला अभिषेक करता येत नाही, आमच्या सगळ्या हाताला हात लागतो. मग ते नाही उठलं तर त्यांनी अध्यक्ष सुहास कृष्णाजी राजगुरूला बोलवून आणले की बघा हे आमच्या सगळं पूजा नाही करायला पाहिजे, अभिषेक नाही करायला पाहिजे. मग राजगुरू अध्यक्ष सुहास राजगुरू त्यांना दम देऊन म्हणतात उठ उठ, इथं पूजा नाही करायचं, ते बाकी जो लोक करतात त्यांचे सगळं करायचं नाही, अगोदरच करून घ्यायचं एकटा तू. जेवढा तुम्ही आलो अध्यक्षला बोललो, ते एकटा का नाही पूजा करू शकत, त्याला काय अधिकार नाही आहे का त्या पूजा करा पूजा करून देणार नाही का तुम्ही त्यांना? बाकीच्या लोकांना तुम्ही नाही उठवलं, ह्यालाच कशाला उठवलं? असं बोलून मी बोललो सीताराम शेट्टी ते एक एक तास रोज पूजा करतो, अभिषेक करतो, त्याला कोणच काय नाही बोलत. त्याला इथं आणून तुम्ही चहा देता प्यायला, पैसे घेता म्हणून काय नाही बोलत. या गरीब असो या कोणती पण जातीचा असो म्हणून त्याला त्रास देता. म्हणून मी सागर साठेला बोललो चल चौकीमध्ये कंप्लेंट करू, रोज रोज यांचं वाद आहे, तुझं त्रास देतो, मी रोज बघतो. ते अभिषेक पात्र भरून आणतो सागर साठे, लावतो तर ते लगेच अभिषेक पात्र काढतो, पाणी फेकून देतो, लगेच दुसरं पाणी भरून आणतो आणि तांब्याला हात लावला की तांब्या धुवून आणतो आणि प्रसाद देताना असं प्रसाद त्याच्या हातावर फेकून देतो. एकदम अछूत सारखं त्यांच्या सगळं व्यवहार करतात ते. ते बघत बघत मी कंटाळून गेलो होतो. आणि पहिलेच मी सागर साठेला सांगितलं की पोलीस कंप्लेंट कर तू जाऊन. ते बोलला नाही आम्हाला काही एवढी ऐपत नाही, आमच्याकडे एवढे पैसे नाही, वेळ नाही, जाऊन देस, आम्ही सहन करत होता. पण त्या दिवशी अध्यक्ष पण येऊन त्याला दमदाटी द्यायला लागले, पूजा नाही करायला लागले, मला म्हणून सहभाग व्हावा लागला. सा सागर साठेला पोलीस चौकीमध्ये घेऊन गेलो मी, तक्रार दिली चौकीमध्ये. देवकर मॅडम होते, ते बोलले तुम्हाला काय त्रास आहे सगळं लिहून अप्लिकेशन द्या. मग सात तारखेला ते सगळं अप्लिकेशन दिलेले आहे. त्याची चौकशी चालू आहे आणि ट्रस्टी आणि पुजारी हे दोघं मिळून खात्यात म्हणून ट्रस्टी ते पुजारींना सपोर्ट करतात, त्याला काढत नाही आणि ह्याच्यात ते गैरफायदा उचलून ते त्रास देतो लोकांना.
जे त्याच्या आयतीमध्ये नसन बघून असा हात नाही जोडत असन, कोण असन असं जे साठेला त्रास देतो आणि ह्यांनी पुजारी बदललं नाही आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली झाली नाही ते आम्ही ठिय्या आंदोलन, आक्रोश आंदोलन चॅरिटी कमिशनर ऑफिस आयुक्तालय पैसे ढोले पाटील रोड इथं जाणार आहे. तिथंच आम्ही चार पाचशे लोक बसणार आहे. की पुजारी बदला, ट्रस्टी बदला, हे दोघांची साठगाठमुळं भाविकांना रोज त्रास होत आहे आणि सतत होत असं चाल चाललेली आहे. आणि मला पण गेल्यावर आता घुरून बघून हे काय करून त्रास देईन त्या सांगत जातो म्हणून. आणि किती लोकांचा त्रास आहे समीर येरवडेकरांचा सगळ्या ट्रस्टींना माहिती आहे. ट्रस्टींना मी किती वेळा दोन तीन वेळा लेखी तक्रार दिलेली आहे, तरी हे काय बदलायला तयार नाही. म्हणतात की आम्हाला बदलता येत नाही, ते पिढी दरपडे प्रश्न इथं पुजारी आहे म्हणून ते अजून उड्या मारतो. म्हणून याची दखल घेण्यात यावी याची नम्र विनंती आहे. आता आक्रोश आंदोलन आम्ही घेऊन जाणार आहे चॅरिटी ऑफिस बरं धर्मादाय कार्यालयामध्ये, याची ते गंभीर दखल घेण्यात यावी.
आता येणाऱ्या काळात आपलं आंदोलन आपण जाहीर आंदोलन तिथं करणार आहे का?
नाही, एकदम जाहीर आंदोलन करणार आहे याचं मी ते सांगतो की जाहीर आंदोलन करणारच आम्ही, मागं सरणार आहे. आता लई अति झालेली आहे. आज त्याला उठवलं, उठून बोललं, काल मला पण त्रास देऊ शकता, मला पण हाकलू शकता देवळातून. हे काय चाललंय का? पेशवाकालीन राज आहे का? जसं पेशवाकालीन राजमध्ये तोंडामध्ये ते मडका लावायचे मागं ते ते काय म्हणतात ते झाड झाडू लावायचे, हा झाडू लावायचे.
झाडू वगैरे झाडू वगैरे लावायचे.
मला ते काय आठवण आलं काल आपण अजून अजून हेच काळामध्ये जगतोय.
पूर्वी जे जातीवाद होता त्याच प्रकारे हा जे जातीवादचा हा प्रश्न चाललाय.
हा तेच प्रकारे मला दिसून आला त्या दिवशी डोळ्यांनी, पहिल्यापासूनच होत होता, पण त्या दिवशी जास्त झाला. अध्यक्ष आल्यामुळे मला दखल घेता घ्यावं लागलं की अध्यक्ष येऊन म्हणतात उठ उठ सुहास कृष्णाजी राजगुरू, त्यांना लाज वाटायला पाहिजे की अध्यक्ष म्हणून ते माणसाला असं त्रास देतात त्या पुजारीचं ऐकून. त्याचा माणसाचा विचार केला नाही. आता दहा माणसामध्ये मलाच कोण उठून बोलत कसं वाटेल? त्या देवळामध्ये बिचारा पूजा करत होता, अभिषेक करत होता, त्याला म्हणतात की हाताला हात तुझा आम्हाला लागतो, हे त्रास होतो, हे त्रास होतो, खालच्या जातीचा आहे, महाराजा का मागाचा, तुम्हाला ते आता काय काय सांगू, मला सांगायला लाज वाटायला लागली. मी नाही करणार, फक्त आम्ही ठिय्या आंदोलन करणार, आक्रोश आंदोलन करणार, याची गंभीर निवड करण्यात यावी.